एकंदरीत बघितलं तर जे आहे तूर उत्पादक शेतकरी मित्रांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी या ठिकाणी आहे. एकंदरीत जर बघितलं तर तुरीचे दर मार्चनंतर 10,000 रुपयावर जाणार असल्याची बातमी अभ्यासकांकडून व्यक्त होत आहे. डिटेलमध्ये बातमी बघूयात. हा व्हिडिओ जास्तीत जास्त व्हॉट्सअपद्वारे आपल्या मित्रांना, गावाकडच्या ग्रुपवर, तूर उत्पादक शेतकरी मित्रांना हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. गेले 6 महिने 10,000पेक्षा जास्त भावाने विकली गेलेली तूर शेतकऱ्याचा माल बाजारात यायच्या आत कमी झाले. भाव गेल्या महिन्यात 1,500 रुपयांनी नरमले. आता सध्या 8,500 रुपयाच्या दरम्यान बाजारभाव जे आहे सध्या चालू आहे. एकंदरीत बघितलं तर जे आहे काही ठिकाणी 9,000, काही ठिकाणी 7,000 रुपयेसुद्धा बाजारभाव मिळत आहे. एकंदरीत जर बघितले तर जे आहे तुरीचे बाजारभाव नोव्हेंबर महिन्यात 10,000 रुपयांच्या दरम्यान होते. आता 3 आठवड्यात जे आहे तुरीचे भाव सातत्याने घट होत आहेत. जरी असे असले तरी मागील हंगामातील साठा मर्यादित शिल्लक आहे. त्यामुळे यावर्षी तुरीला मार्चनंतर 10,000 रुपये पक्के बाजारभाव मिळतील असा तज्ज्ञांचा अंदाज आहे. आता यामुळे भाव कशामुळे तेजीत राहू शकतात? यंदा देशातील उत्पादन मोठ्या प्रमाणात घटले आहे. एकंदरीत जर बघितलं तर जे आहे तुरीचं उत्पादन कमी झालेले आहे. सोयाबीन, कापूस याचेसुद्धा उत्पादन घटलेले आहे. मात्र एकंदरीत जर